शेतकरी मित्रांनो, जे काही PM किसानचा 19वा हप्ता येणार आहे त्याबरोबर PM किसानचा 20वा हप्ता पण येणार का ते पण पाहणार आहोत. त्याचबरोबर जे काही PM किसानचा 19 हप्त्यामध्ये वाढ करण्यात आली ही खरी खबर आहे का खोटी ती पण पाहणार आहोत. व शेतकरी मित्रांनो, समजात मोठी म्हणजे की बातमी म्हणजे की PM किसानचा जे काही 19 हप्ता आहे तो कधी मिळणार डिटेलमध्ये माहिती सांगणार आहे, पण त्याआधी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की PM किसानच्या आतापर्यंत तुम्हाला 18 हप्ते मिळाले आहेत आणि जे काही 19 हप्ता आहे याच शेतकऱ्यांना मिळणार आहे की ज्या शेतकऱ्यांना 18 हप्ता मिळाला आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, 18 हप्ता देशातील बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळाला नाही. यातून बरेचसे लाखो शेतकरी असे आहेत की अपात्र ठरले आहेत. त्यामध्ये तुमचा नंबर आहे का नाही लगेच जाऊन चेक करा. शेतकरी मित्रांनो, त्यासाठी समजा जी काही अट होती ती म्हणजे की KYC बंधनकारक, जी की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी KYC केले असतात, पण अद्याप ज्या शेतकऱ्यांपर्यंत KYCचा हा माहिती पोहोचली नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून KYC केल्यानंतर तुमचे जे काय PM किसानची पॉलिसी होती ती कंप्लीट झाली होती. कारण की असे काही शेतकरी होते की त्यांना KYC न केल्यामुळे नमोचा 5वा व PM किसानचा 18वा हे दोन्ही हप्ते मिळाले नव्हते व त्यापासून शेतकऱ्यांना 4000पासून वंचित राहावे लागले होते. त्याद्वारे आता शेतकऱ्यांना येणारा जे काही 19वा PM किसानचा व नमोचा 6वा येणार आहे त्याद्वारे तुम्हाला 5000 रुपये मिळणार आहेत. त्या 5000 पासून पण तुम्हाला वंचित राहावं लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला समजण्यासाठी काय करायचं आहे तर तुमच्या जवळच्या सेवा केंद्रावर गेल्यानंतर तुमचे आधार कार्ड द्यायचे आहे व त्यानंतर तुमच्या आधार कार्डला जे काही तुमचे मोबाईल नंबर आहे ते लिंक करून eKYC करायची आहे. eKYC केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे काही 19वा हप्ता मिळणार आहे ते यशस्वी तुमच्या खात्यावर या तारखेला पडणार आहे. तर तारीख कोणती आहे ती डिक्लेअर केलेली आहे मित्रांनो, पण बरेचसे यूट्यूबर आहेत की तुम्हाला घुमीत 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 आहेत, अद्याप कोणतीही तारीख तुम्हाला सांगित नाही. तर शेतकरी मित्रांनो, तारीख एकच आहे ती म्हणजे की 5 फेब्रुवारी. कारण की शेतकरी मित्रांनो, 5 ऑक्टोबर रोजी तुम्हाला हे दोन हप्ते आले ते म्हणजे की नमो शेतकरीचा व PM किसानचा. तर आता 5 फेब्रुवारीला जी काही 4 महिन्याची रिकव्हरी डेट असते ती 4 महिने संपणार आहेत. त्यानंतर तुम्हाला 5 फेब्रुवारी या रोजी तुम्हाला पैसे वितरण होण्यास सुरू होऊ शकते. तुम्हाला कोणी म्हणेन की कुंभमेळ्यात तुम्हाला PM Modi पैसे वितरण सुरू करणार, असं कोणतीही बातमी नाही. तुम्हाला 19 हप्ता हा डायरेक्ट 5 तारखेच्या पहाटपासून सुरुवात होणार आहे. ही समध्यांनी दक्षता घ्यावी व तसेच ही खरी माहिती तुमच्या मित्रांना किंवा पाहुण्यांना शेअर करायची आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, बरेचसे असे यूट्यूबर आहेत की ते खोटे सांगत आहेत, आज पैसे येणार उद्या पैसे येणार, हे पैशाची खोट्या बातम्या असे बरेचसे यूट्यूबर सांगत आहेत. पण तुम्हाला खरीखुरी माहिती SHETKARI VIKA नंबरवर भेटती, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की प्रत्येक माहिती प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार. भेटूया नेक्स्ट मध्ये, तोपर्यंत धन्यवाद. त्याआधी तुम्हाला सांगितलं PM किसानचा 19व्या हप्त्यासोबत 20वा हप्ता नाही येणार, पण 19व्या हप्त्यासंग नमोचा 6वा हप्ता येणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना 4000 रुपये नाही तर 5000 रुपये मिळणार आहेत. PM किसानचे 2 आणि नमो शेतकरीचे 3, अशा प्रकारे शेतकऱ्यांचा दुप्पट फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट करा व तसेच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व तसेच तुमच्या नातेवाईकांना शेअर करा. पुन्हा एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, PM किसानची जी काही अपडेट आहे ती प्रत्येक अपडेट आपण याच्यावर टाकत असतो. त्याच्यात नमो शेतकरीची बी 6वा हप्ता हा 5 फेब्रुवारीच्या नंतर येणार आहे, त्यामुळे तुम्हाला घाबरून जायचं ताण नाही, लवकरात लवकर तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील.
व तसेच KYC करून घ्या, जेणेकरून तुमची KYC complete नसली तर तुम्हाला 19 हप्ता मिळणार नाही. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.